प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांनी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची भेट घेऊन प्रभागातील समस्या दूर करण्याची मागणी केली.
प्रभाग क्रमांक 15मध्ये गेल्या 15 दिवसांपासून पाणी पुरवठा कमी दाबानं होत आहे. त्यामुळं नागरिकांचे हाल होत आहेत. रात्री बेरात्री कधीही पाण्याचा पुरवठा होतो. काही ठिकाणी गटारीचं घाण पाणी मिश्रित पाणी येतं. याबद्दल पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. प्रभाग क्रमांक 15मध्ये सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा करा, सर्व शौचालयांची नियमितपणे स्वच्छता करा, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत, स्वच्छता मोहीम घेऊन कचरा हटवा अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान सोलापूर स्वच्छतेच्या कामी मेहनत घेणारे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांचे नागेश भाऊ खरात मित्रपरिवाराकडून आभार मानण्यात आले. यावेळी नागेश खरात, रोहित खताळ, स्वप्नील शिंदे, शिवप्रकाश भोसले, आकाश खरात, नागेश नागटिळक, देविदास निमगल आदींची उपस्थिती होती.